अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणात शिक्षकांची परीक्षा एकवीस मे दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. शिक्षकांचे होणार समायोजन, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. किमान पन्नास टक्के गुण प्राप्त न झाल्यास करावे लागणार पुन्हा प्रशिक्षण. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणात शिक्षकांची आता परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेत पन्नास टक्क्यापेक्षा अधिक गुण न मिळाल्यास पुन्हा प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. सलग सेवेची एकाच वेतन श्रेणीत बारा वर्ष व चोवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांना सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर वरिष्ठ व निवड श्रेणीचा लाभ मिळतो. जिल्हा प्रशिक्षण शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकवीस दिवसाची आणि निःशुल्क तर कोरोना आजाराच्या पार्श्वभूमीवर राज्यस्तरावर हे ऑनलाईन सशुल्क पद्धतीने प्रशिक्षण आयोजित करण्यात येत होते. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीने यावर्षीपासून हे प्रशिक्षण पुन्हा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. प्रशिक्षण दरम्यान सहभागी शिक्षकांची तीनशे गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. ह्यात किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक असणार आहे. हे गुण प्राप्त न झाल्यास प्र प्रशिक्षणार्थींना पुढील प्रशिक्षणात पुन्हा नव्याने शुल्क भरून प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. प्रशिक्षण दरम्यान प्रत्येक तासिकेनंतर दहा गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा निर्धारित वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. ती वेळेत पूर्ण न झाल्यास प्रशिक्षणास गैरहजेरी लागून प्रशिक्षण रद्द होऊ शकते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर चाळीस दिवसापर्यंत पाच स्वाध्याय नवोपक्रम कृती संशोधन प्रकल्प पूर्ण करणे करून देणे बंधनकारक आहे. पहिली ते सातवी ते आठवी ते दहावी, अकरावी ते बारावी तसेच अध्यापक, विद्यालय, क कला व क्रीडा शिक्षक अशा चार गटात प्रशिक्षण होणार आहे. डॉक्टर राजेंद्र भोई, प्राचार्य, डाएट. शिक्षणातील नवसंकल्प व नवीन शैक्षणिक धोरणानुसार झालेले बदल यांची माहिती शिक्षकांना होण्यासाठी व त्यांची अंमलबजावणी शाळास्तरावर करण्यासाठी अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची गरज आहे. निश्चितच अशा प्रकारच्या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासाठी पुन्हा समुपदेशन शिक्षण राज्यमंत्र्यांचे निर्देश. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. ज्या शिक्षकांचे अजूनही समायोजन झाले नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा समुपदेशन कार्यक्रम आयोजित करून त्यांना योग्य शाळेत सामावून घ्यावे असे डॉक्टर भोयर यांनी सांगितले. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासाठी पुन्हा समुपदेशन शिक्षण राज्यमंत्र्यांचे निर्देश, बैठकीत महत्त्वाचा निर्णय.
राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक झाली. बैठकीत राज्यातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर चर्चा झाली. यावेळी शिक्षण विभागाचे संचालक माध्यमिक श्री पालकर, संचालक प्राथमिक श्री गोसावी, शिक्षण उपसंचालक संदीप संगवे आणि मुंबई महापालिकेचे शिक्षणाधिकारी कंकाळ यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. मुंबईतील शिक्षकांना दिलासा. डॉक्टर भोयर यांनी विशेषतः मुंबईतील अतिरिक्त शिक्षकांच्या समस्येकडे लक्ष वेधले. मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ह्या शिक्षकांचे समायोजन होण्यासाठी महापालिका आणि शिक्षण विभागाने एकत्रित बैठक घ्यावी, असे त्यांनी सांगितले. तसेच पती पत्नी शिक्षक समायोजनासंदर्भातील प्रकरणे वेगळी करून ती तातडीने सोडवावीत, असे निर्देशही त्यांनी दिले. शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन. या बैठकीत विविध शिक्षक संघटनांनी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, त्यांचे वेतन आणि इतर अनेक समस्या मांडल्या. या सर्व समस्या सकारात्मकतेने सोडवल्या जातील, असे आश्वासन राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी यावेळी दिले. यामुळे अतिरिक्त शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या समायोजनाचा प्रश्न लवकरच सुटण्याची शक्यता आहे.